नमस्कार, आज आपण उडदाचे पापड कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. पापडाचं पीठ कसं मळायचं, कसे पापड करायचे, किती डाळ घ्यायची, किती मसाला घ्यायचा, आज मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे उडदाच्या पापडाची रेसिपी. तर चला मग आता आपण उडदाचे पापड कसे करता, तर मी तुम्हाला पूर्ण उडदाच्या पापडाची रेसिपी पूर्ण सांगणार आहे. तर बघा, आता आपण घेणार आहोत अडीच किलो डाळ. डाळ स्वच्छ पुसून घ्यायची आपल्याला, कॉटनच्या कपड्यावर छान पुसून घ्यायची, चाळणीने पण छान चाळून घ्यायची आपल्याला डाळ. आता आपण डाळीत काय काय टाकणार आहोत ते व्यवस्थित बघा. बडीशोप टाकली मी थोडी, थोडं सुंठ असतं, कोरडं सुंठ ते कुटून घ्यायचं म्हणजे गिरणीमध्ये अटकत नाही. आता आपण बडीशोप आणि सुंठ छान मिक्स करून घेणार आहोत आपण डाळीमध्ये. छान मिक्स केल्यानंतर मग आपण हे गिरणीवरून दळून आणायचं. दळून आणल्यानंतर आपण जे पीठ दळून आणतो ते छान चाळून घ्यायचं आहे आपल्याला चाळणीने, की त्याच्यामध्ये उडदाचे दाणे वगैरे काही असं जाडसर राहायला नको म्हणून. आता आपण हे सर्व पीठ चाळणीमध्ये चाळून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आता आपण पिठामध्ये काय काय टाकणार आहोत हे पण बघा व्यवस्थित. आणि कसं हे वर्षभर टिकणारे उडदाचे पापड असतात आणि खूप छान होतात, तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता आपलं पीठ पूर्ण चाळून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत, बघा त्याच्यातली चाळणीमध्ये किती घाण निघाली आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत रामबंधू मसाला. अडीच किलोला बरोबर आपल्याला दोन पुड्या लागतात. आधी आपण हे चाळणीने मसाला बारीक सर्व चाळून घेणार आहोत आणि जो जाड जाड राहतो ना मसाला तो आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. त्याच्याने पापड लाटताना पापड फाटत नाही आणि पापड एकसारखा दिसतो लाटायला. त्याच्यात थोडा जाड मसाला राहून गेला ना तर मग आपला पापड फाटून जातो. आता आपण हे सर्व छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत मसाले. आता एक त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आपला खायचा सोडा असतो ना, तो अर्धा चमचा टाकायचा आहे. अडीच किलो डाळीला दोन रामबंधू मसाल्याचे पॉकेट टाकले मी त्याच्यात.
आता आपण पापड घे लाटायसाठी थोडं पीठ घेतलेलं आहे. जेव्हा आपण पीठ भिजतो तेव्हा थोडं तेल टाकायचं, त्याच्याने छान मऊसूतपणा येतो पिठाला. आता पीठ आपण सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि छान असा मस्त गोळा बनवायचा. जास्ती पाणी टाकायचं नाही. थोडं जितका सैल गोळा झाला ना तर तितका पापड व्यवस्थित येत नाही. पीठ जरा कडकच ठेवायचं. आणि छान आता आपण पीठ पूर्ण छान मस्त मळून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला पुढे दाखवत आहे पीठ कसं आपल्याला आता पिठाला चांगलं ठेचून घ्यायचं आहे. थोडं थोडं घ्यायचं. जितकं आपण पिठाला छान असं कुटू ना तितका छान पापड येतो. थोडं थोडं तेल टाकायचं आणि पिठाला छान कुटून घ्यायचं आहे आपल्यांना. कसं आपल्याला वर्षभर टिकणारी वस्तू आहे, पापड हा लागतोच आपल्यांना. आणि घरच्या घरी आपण केलेला तो टेस्ट तर वेगळीच येते. पण पीठ केव्हाही डाळ दळताना त्याच्यात थोडं सुंठ आणि बडीशोप नक्की टाकायची. तेल टाकत राहायचं आणि छान असं मस्त मऊ होस तोपर्यंत आपल्याला पीठ छान कुटून घ्यायचं आहे. तर बघा दिसायला पण किती छान दिसत आहे, त्याचा कलर पण बदलत आहे पिठाचा. जितकं आपल्याकडनं पीठ छान मऊसूत होस तोपर्यंत पीठ जेवढं कुटलं गेलं तेवढं छान. आता बघा मी तुम्हाला दाखवत आहे. पिठाचा गोळा ज थोडा नरम करायचा, जास्ती पातळ करायचं नाही पीठ. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल ही रेसिपी उडदाच्या पापडांची. आता मी पूर्ण पीठ छान मऊ होस तोपर्यंत छान कुटून घेतलं आहे. हे बघा आता पीठ छान आपलं कुटल्या गेल्यानंतर हाताला थोडं तेल लावायचं आणि असं लांब होस तोपर्यंत पीठ जितकं आपण ओढू त्याला तितका मऊसूत पापड येतो आणि टेस्टला पण खूप छान लागतो. जितक्या लांब जात असेल पीठ तितकं पीठ छान असं मऊसूत असं ओढून घ्यायचं आपल्याला पिठाला. हे बघा जितकं पीठ ओढलं बघा हातात किती मऊसूतपणा आला आहे बघा पिठाला. आता आपण पिठाच्या छोट्या छोट्या मस्त अशा पेढ्यासारख्या लाट्या करून घेणार आहोत. हे बघा दिसत असेल तुम्हाला की किती छान मऊसूत झालं आहे आपलं पीठ. आता आपल्याला छान लांब करून घ्यायचं पीठ आणि छान त्याचे छोटे छोटे लोळे करायचे. आता जितकं छान आपण पीठ ओढतो ना तितका लाटायला सोपा पापड जातो. आता आपण थोडं त्याच्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण कसं लोळे करणार आहोत बघा. एक दोरा घ्यायचा, दोऱ्याने असं कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याकडे जो घरात दोरे असतात ना, सुई दोऱ्याचे रील असतात बघा, त्याच्यात दोन तीन पंदे असे करून घ्यायचे आणि मस्त असे कापून घ्यायचे आपल्याला सर्व एकसारखे. तसे पेढेच दिसत आहेत बघा ते. आता आपण सर्व हे आता कापून घेणार आहोत पिठाचे लोळे. आणि हे सर्व लाटल्यानंतर याला आपण एका कॅरी बॅगमध्ये ठेवणार आहोत. त्याच्याने आपल्या ज्या लाट्या आहेत पापडाच्या त्या सुकत नाही. आता याच्यावरती आपण थोडं तेल लावून घेऊ थोडं. तर छान तेल लावून घेतलेलं आहे आणि आपण आता ह्या कॅरी बॅगमध्ये टाकून देणार आहोत. त्याच्याने त्याला बाहेरची हवा लागत नाही. आता आपण एक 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 त्याच्यामधून घ्यायचा आणि पापड लाटायचे. आता पुढे बघा मी कसे पापड लाटून दाखवते तुम्हाला. सुरुवातीला आता मी एक पिठाचा लोळा घेतला आहे, त्याला थोडं तेल लावायचं आणि थोडासा थोडा मोठा करून घ्यायचा. आणि छान आता आपण थोडा मोठा केला की मगच पीठ लावायचं. पीठ फक्त एकचदा लावायचं. जर आपण जास्ती पीठ लावलं ना तर पापडांना बुरशी येऊन जाते जास्ती पिठामुळे, म्हणून पीठ केव्हा पण थोडंच लावायचं, एकचदा लावायचं. आणि एकसारखे पापड लाटून घ्यायचे आपल्याला सर्व. आणि पापड लाटताना केव्हाही आपले जे पापडची साईड असते ना काठावर, तिथे लाटायचे, ॲटोमॅटिक पापड मोठा होतो. हे बघा किती सुंदर पापड आला एकसारखा. आणि तो आपण मिक्सरमध्ये बारीक करून टाकला त्यांना मसाला, त्याच्याने बघा पापड फाटला आहे का. म्हणून मसाला छान पिठामध्ये आधी रामबंधूचा गाळून घ्यायचा आणि वरतं ते जाड जाड राहिलं ते मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. आता मी हे सर्व पापड पटापट लाटून घेणार आहे. जर तुम्हाला माझे पापडांची रेसिपी आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला तुमचं कमेंटचं उत्तर नक्की देईन. आता आपण हे सर्व पापड छान लाटून घेणार आहोत. मी पापड लाटते आहे पण पूर्ण पापड काठावरच लाटायचा आहे आपल्याला, तेव्हाच पापड छान एकसारखा होतो, मध्ये लाटायचा नाही पापड. हे बघा किती सुंदर दिसत आहे.
आता मी हे सर्व पापड लाटून घेणार आहे. आता आपली पुढची रेसिपी कुरडई कशी करतात गव्हाची ती दाखवणार आहे मी तुम्हाला, तर नक्की तो व्हिडिओ पण नक्की बघा. बघा मी एकचदा पीठ लावते की नाही, एकचदा लावायचं पीठ. आणि जास्ती पापडला पीठ लावल्याने पापड असा भुरा भुरा दिसतो, त्याच्यापेक्षा एकचदा पापडला पीठ लावायचं. सुरुवाती एकचदा लाटी फोडताना तेल लावायचं आहे आपल्यांना. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही एकदा नक्की करा. एका दिवसाला एक किलो पापड सहज आपण घरी बसल्या लाटू शकतो. आणि घरचा पापड हा खूप छान लागतो, घरी करून आपण खाल्ला तो. हे बघा आता मी सर्व पापड आता माझे लाटून होत आहेत. आणि पापड कुठे सुकवायचे, घरातच सुकवायचे, उन्हामध्ये पापड टाकायचे नाही. या पापडांना ऊन लागत नाही, घरातल्या घरात वाळून जातात फॅनखाली. आणि वाटलंच तर सकाळी सकाळी कवळ्या उन्हामध्ये टाकायचे, ते पण पंधरा मिनिटासाठी, कडक उन्हात टाकायचे नाही पापड. आता माझे सर्व पापड लाटून झाले आहेत. बघा किती सुंदर एकसारखे पापड दिसत आहेत.
आता पापड छान मीने वाळून घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला पापड भाजून दाखवते. हा पापड भाजून बी खाल्ल्यावर खूप छान लागतो आणि तळून झाल्यावर पण खूप छान लागतो. तर पापड छान सुकवायचे आपल्यांना. हे बघा किती सुंदर कलर आला आहे पापडाला, तुम्हाला दाखवते. आणि खायला तर खूप टेस्टी झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा ही पापडांची रेसिपी. जर तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.